अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय सिडकोच्या माध्यमातून या नव्या पनवेल आणि पाण्याच्या लक्षवेधी लांब लचक उत्तर दिलेलं आहे आणि या उत्तरामध्ये मग नावासेवा टप्पा तीन मोरबे हेटवणे कोंडाणे बाळगंगा सगळ्या धरणांचा इतिहास जवळपास या ठिकाणी दिलेला आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये बाळगंगा पासून सर्व प्रकल्प हे आता अर्धवट स्थितीत आहेत किंवा काम चालू स्थितीमध्ये आहेत चा आणि याच्यामधून होणारा पाणी पुरवठा तुटवडा होत राहतो पाण्याची पाईपलाईन याच्यामध्ये सातत्यानं गळत राहते दोन दोन तीन तीन दिवस पाणी बंद केलं जातं आणि प्रचंड संताप या ठिकाणच्या खारघर कामोठा तळोजा कळंबोली पनवेल उलवा करंजाडे द्रोणागिरी सर्व वसाहतींमध्ये तुटवडा आहे अध्यक्ष म्हणजे इथले नागरिक मध्यमवर्गीय आहेत कदाचित कट कुटुंबामधले दोघही कामावरती जातात आणि मग अशा वेळेला पाणीच नसेल आंघोळच करू शकत नाही अशी स्थिती आहे लाखांचे काहींनी करोडोंचे फ्लॅट घेतलेत आणि आंघोळीला पा, पाणी नाही टॉयलेटला पाणी नाही अशी स्थिती आहे अध्यक्ष महोदय या मंडळींची चिडचिड यांचा सत्ताप हा पाहिल्यानंतर आमच्या सारख्या लोकप्रतिनिधीला घरात बसूनही वाटतं कारण सकाळ सकाळी येऊन ठेपतात दिवाळीच्या दिवशी घरामध्ये आंघोळीला पाणी नाही असं येऊन सांगतात अधिकाऱ्यांवरती याचा काही फरक पडत नाही अध्यक्ष महोदय वरिष्ठ बरोबर मी आता त्याच्या प्रश्नाकडेच येतोय वरिष्ठ अधिकारी या बाबतीमध्ये पूर्णपणानं उदासीन आहेत आणि केवळ वेळ मारून नेतात आम्ही असं केलंय आम्ही तसं केलंय हे धरण मानतोय ते धरण मानतोय अध्यक्ष महोदय यांनी सोल्युशन निघत नाही लोकांना आज पाणी हवंय तुम्ही दोन वर्षांनी पाणी द्याल उद्याच्या दिवशी पाणी येणार आहे सांगितलं तर आज काय करू हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये सिडकोचा पूर्णपणानं आनंद आहे उत्तरात म्हटलंय टाटा कन्सल्टन्सी नेमली त्या टाटा कन्सल्टन्सीनं काय केलंय का त्यांनी पण असेच पैसे खाल्लेत एअर इंडियामध्ये झालंय इथं सुद्धा टाटा कन्सल्टन्सीच्या प्रत्यक्ष रेप्युटेशन हे स्टेकला लागलेलं आहे अध्यक्ष महोदय या सर्व डिस्ट्रीब्युशन मध्ये पाइपलाईनची दुरुस्ती करणारे पंप हाऊस चालवणारे टँकर पुरवणारे हे कॉन्ट्रॅक्टर यांचे इंजिनियर सगळे मिळून पैसे खातात मोठे मोठे करोडांचे यांचे फ्लॅट होतात आणि वरच्या अधिकाऱ्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही अध्यक्ष महोदय डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये ऑटोमायझेशन केलं पाहिजे आम्ही मागणी करून करून थकलो सिडकोच्या अधिकाऱ्यांवरती काही फरक पडत नाही अध्यक्ष महोदय माझा प्रश्न आहे पहिला ऑटोमायझेशन करणार असं सांगितलं जातं आता त्या चाव्या फिरवून आपले अधिकारी जिथे राहतात तिथं भरपूर पाणी आणि बाकीच्या ठिकाणी पाणीच नाही ठराविक सेक्टर्स मध्ये पाणी मिळत नाही हे सगळं बंद करायचं असलं ऑटोमायझेशन शिवाय पर्याय नाही हे ऑटोमायझेशन किती कालावधीमध्ये करणार कारण अध्यक्ष महोदय याच्याशिवाय याच्यामध्ये दुसरा कुठलाही पर्याय नाही टँकरची व्यवस्था टँकर तर पर्याय आहे व्यवस्था पाईपलाईननीच पाणी गेलं पाहिजे त्यासाठी तुम्ही करोडो रुपये प्रत्येक इमारतीच्या कडून शुल्क वसूल केलंय मग या ठिकाणी ही सगळी व्यवस्थाच फॉल्टी आहे त्यामुळे खूप या ठिकाणी याच्या पूर्वी बोलून झालय तिथे प्रत्यक्षरित्या जागेवर बोलून झालंय मग अशा वेळेला जर यांची वितरण व्यवस्था ठीक नाही यांची पुरवठा यांचा ठीक नाही तर अशा वेळेला या वसाहती वाढत चालल्या आहेत प्रधानमंत्री आवास योजनेची नव्वद हजार घरं या सगळ्या वसाहतीमध्ये उभी राहत आहेत आणि मग त्यांना कुठून पाणी देणार रोज नवी इमारत होते लोकप्रतिनिधींकडे ते जातात की आम्हाला पाणी मिळत नाही पण यापेक्षा शिडकोन नव्या सीसी नव्या ओसी या देणं थांबवलं पाहिजे हाच याच्यावरचा उपाय अध्यक्ष महोदय किती उत्तर मंत्री महोदयांना व अधिकाऱ्यांनी दिलेली असतील सांगितले असतील पण हा केवळ वेळ काढूपणा आहे आणि त्या ठिकाणी लोक संतापत रस्त्यावरती वारंवार येत आहेत आम्हाला एका ठिकाणी एका स्टेजवर येऊन आपली सोडून द्यावी लागेल पण ही चिडचिड अधिकाऱ्यांना कळत नाही आणि त्यामुळे या बाबतीमध्ये शासनानं गंभीर झालं पाहिजे बोलून उपयोग होत नाही सीसीओसी थांबवणं हाच पर्याय तेव्हाच वरच्या अधिकाऱ्यांना याची जळ कळेल व सीसीओसी जोपर्यंत सगळ्या व्यवस्था पूर्णपणानं नीट होत नाही लोकांना पाणी मिळत नाही तोपर्यंत थांबवणार का आणि त्या थांबवायच्या नस नसल्या तर आमदारांचे राजीनामे मागणार का दुसरा प्रश्न आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेबांनी सिडकोच्या संदर्भामध्ये जो प्रश्न तीव्र भावना आहे तो तीव्र भावना आक्रमक पद्धतीने आहे त्याची दखल शासन म्हणून आम्ही नक्की घेणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की तुम्ही काही करा परंतु मॅन्युअली जी काही सिस्टीम आहे ही बंद करून ऑटोमायझेशन कडे जोपर्यंत आपण जात नाही तो पण त्याच्यावर काहीही पर्याय निघू शकत नाही त्याच्यामुळं मी आज सभागृहातनं सिडकोला निर्देश देतो की पुढच्या दोन महिन्याच्या आत ऑटोमायझेशनचं ऑटोमायझेशनचं टेंडर निघालं पाहिजे त्याच्यामधली आधुनिक तंत्रज्ञान वापरून जिथे लिकेजेस आहेत अन्य काही गोष्टी आहेत त्या थांबवल्या गेल्या पाहिजेत हे निर्देश सभागृहाचे आहेत आणि त्या पद्धतीनं सिडकोनं कार्य कारवाई करावी हे आज सभागृहातनं मी निर्देश देतोय दुसरी महत्वाची गोष्ट सन्मान्य सदस्यांनी सांगितली की या संदर्भामध्ये ओसी आणि सी सी थांबवल्या पाहिजेत तर मला असं वाटतं की हे संयुक्तिक होणार नाही परंतु पाण्याची जी काही पातळी असेल पाण्याचा जो पुरवठा असेल पाण्याचं जे स्टोरेज असेल त्याच्यामध्ये आताच जर आपण बघितलं तर तीनशे एकोणीस एम एल डी पाणी हे आपण आता सप्लाय करतो तेवीस एम एल डीचा फरक आहे सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की काही जे दोन वर्षानंतर प्रकल्प होणार आहे ते दोन वर्षानंतर प्रकल्प होईपर्यंत पाण्यासाठी थांबायचं का हे सगळं सकारात्मक त्यांचं बरोबर आहे त्याच्यामुळे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला पर्याय निघत नाही आणि दोन महिन्याच्या ऑटोमायझेशनचं टेंडर काढण्याचे निर्देश आजच दिले जातील लोक रोज नवीन सीसी देणार इमारतींना प्लॉट विकणार त्या ठिकाणी लोक राहायला येणार आणि पाण्याची मात्र व्यवस्था करणार नाही तर हा विषय संपूच शकत नाही हे दोन महिन्याचं उत्तर मान्य मंत्री मोदयांनी दिलं मी त्यांचा आभार मानतो पण त्यांना ही वस्तुस्थिती त्यांच्यापासून लपवली जाते गेल्या सहा महिने हे टेंडर निघतंय मी तर गेल्या वर्षभरापासून मागणी करत होतो टाटा कन्सल्टन्सीचा रिपोर्ट येऊन यांच्याकडे दीड वर्ष झालेला आहे का करत नाही पैशाची कमतरता आहे का उद्या त्या ठिकाणी सिडको करोडोंचे प्रकल्प करते एअरपोर्ट बांधताय तुम्ही तिथे येणाऱ्या वसातींचा पुढे काय चित्र राहणार आहे अध्यक्ष महोदय सिडकोची शासनाची दोन्हीची बदनामी होते आणि त्यामुळे थांबवलं पाहिजे कुठेतरी त्याशिवाय प्रशासन काम करणार नाही या सीसीओसी सी थांबवणं ही आवश्यकता आणि मी म्हणालो माझा दुसरा प्रश्न होता की हे शक्य नसलं तर लोकप्रतिनिधी म्हणून राहण्याचा शिफारस करा सन्मान्य सदस्यांच्या भावना तीव्र आहेत पण सभागृहात राजीनाम्याची शिफारस होत नाही माझे सन्माननीय सदस्य प्रशांत ठाकूर साहेब अतिशय जवळचे मित्र आहेत मी त्यांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की दोन महिन्यामध्ये जर टेंडर अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी जर ऑटोमाइनचं टेंडर सभागृहामध्ये आश्वासन दिलेलं असताना किंवा निर्देश दिलेले असताना जर काढलं नाही तर पुढच्या अधिवेशनामध्ये सिडकोच्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई केली जाईल पुढे जाऊयात लक्षवेधी तीन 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 चे आहेत त्याला लक्षवेधी क्रमांक पाच